आज आली आहे मेहंदीची ऑर्डर. त्यासाठी लागणारं सगळं साहित्य एका ताटात काढून घेतलं. दुसऱ्या साईडला पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी थोडं गरम झालं की ह्यामध्ये दोन पाऊच कॉफी पावडर, तीन सॅशे टी पावडरचे घेतले. ह्याऐवजी तुम्ही रॉ टी पावडरसुद्धा घेतली तरी चालेल. त्यानंतर मूठभर अक्रोड शेज, रिठा, शिकाकाई, त्याचप्रमाणे एक चमचा ग्रीन टी, टर्मरिक लीव्ज, त्याचप्रमाणे एक मोठा चमचा इथे मी आवळा क्रश घेतलेला आहे. पाणी छान उकळलं की एका साईडला मेहंदी काढून घ्यायची लोखंडी भांड्यामध्ये. ह्यामध्ये मी ब्राह्मी, भृंगराज, जास्वंद, मेथी, आवळा, शिकाकाई, कढीपत्ता आणि रिठा पावडर एक मोठा चमचा घेतला आहे. पाणी उकळलेलं थंड करून घ्यायचं, हर्बल ऑइल टाकायचं आणि व्यवस्थित मेहंदी भिजवून घ्यायची. रात्रभर लोखंडी भांड्यामध्ये मेहंदी भिजवल्यामुळे लोखंडाचे सगळे गुणधर्म आपल्या स्काल्पला मिळतात. हेअर छान स्मूथ आणि सिल्की होतात. क्लायंटच्या घरी जाऊन मेहंदी अप्लाय केली आणि त्यांना खूप आवडला. खूप छान झाले होते हेअर. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून पहा. बाय.